नमस्कार मंडळी, मे महिनो इलो ना की प्रत्येकाचा गावाक जावची लगबग ही सुरू होता आणि गावाक जाऊन काय काय करायचा या हैसूनच ठरवलेला असता. पाहुणे पाईक फिरायचे आणि फिरान झाल्याच्या नंतर काय करायचा, तर सध्या कोकणात दोन गोष्टी प्रसिद्ध असत. एक तर आपलो हापूस आंबो आणि दुसरा वेंगुर्ल्याचा कयाकिंग. आणि कयाकिंगला जावचा खया तर खवणे बीचवर. तर आता कसा जायचा, कोणाकडे जायचा आणि तिथे गेल्याच्या नंतर तुमका काय काय सुविधा गावतले ह्या सगळ्या व्हिडिओत मी तुमका दाखवतोय. तर छोटो व्हिडिओ हा, जावा आणि कयाकिंगचो आनंद घ्या. चला तर तर मंडळी, विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर मंडळी, कुडाळासून तुम्ही फोर व्हीलर किंवा टू व्हीलर घेऊन निघालास ना की पिंगुळी तिटो लागतो. पिंगुळी तिट्यावर इला असल्यानंतर राईट मारायचो, तो रस्तो सोडायचो नाही, सरळ जातो म्हापणात. म्हापणातसून सरळ जायचा, पुढे तुमका खवणे तिटो लागतलो, थंयसून उजव्या हाताक वळलास काय तुम्ही कोणाक विचारलास ना की खवणे बीचवर कसा जायचा, तुमका कोणव नेऊन थंय सोडीत. कोणव सांगात पत्तो, म्हणजे पत्तो सांगायची गरज नाही, पण थंय कोणाकडे जायचा ह्या महत्त्वाचा असा. तर माडकर कयाकिंग आणि कांदळवन सफारी ह्यांका जाऊन भेटायचे. ह्यांचे नंबर मी डिस्प्लेमध्ये देतोय स्क्रीनवर, त्यांका फोन करायचो. खरोखर ते कयाकिंगचो व्यवसाय नाही करणार. तर इले ह्यांची खासियत म्हणजे काय माहिती आहे, आपल्याकडे जे इलेले ग्राहक असत ना ते आपल्याकडे इलेले पाहुणे असत आणि पाहुण्यांची जशी उठाबस केली जातात त्याच प्रकारे त्या ग्राहकांची उठाबस केली जाता, त्यांका योग्य मार्गदर्शन दिलं जाता आणि कांदळवनची पूर्ण सफर घडवली जाता. तर मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याच्या नंतर नक्कीच माडकर यांचं कयाकिंग आणि कांदळवन सफर ह्याका तुम्ही नक्की भेट द्यावा. आपलो एक कोकणातलो माणूस कोकणात रावान कोकण वाचवण्याचो आणि कोकणाचं सौंदर्य जगाक दाखवण्याचो प्रयत्न करता आणि त्या प्रयत्नाक आणि त्याच्या व्यवसायाक फुल ना फुलाची पाकळी म्हणून आपलो हातभार म्हणून एकदा त्या कयाकिंग सफरचो आनंद घ्या आणि त्यांचा आदर तिथे तुम्ही बघा. खरोखर तुम्ही परत परत तिथे नक्की जातालास. आणि व्हिडिओ बघून गेलास जर विषय वेगळ्याच्या माध्यमातून इलय म्हणून सांगलास तर नक्की तुमका डिस्काउंट काय ना काय ते देतले, पण तुमची उठावच चांगली होतली इतक्या मात्र मी तुमका खात्री देते. तर चला, मी ह्या मे महिन्यात खवणे बीचवर कायाकिंगचो आनंद घ्या. थंय बघण्यासारखो निसर्ग, अथांग समुद्र, पण आणखी तुमचा जर नशीब चांगला असत ना तर तुमका रापण बघू गावात कशी रापण ओढतत आणि कसे ताजे फडफडीत मासे असतात तर त्यो तुमका बघू गावतीत, त्याचो आनंद घ्यावा.
जे फडफडीत बांगडे म्हणतात हे का ते.
तांबूशी है क्या यो? तांबूशी है, तांबूशी, तांबूशी है.
हय, तांबूशी. तांबूशी बांगडे.
और यो क्या हो?
धन्यवाद मंडळी. माडकर यांच्या कयाकिंग आणि कांदळवन सफारीला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. विषय.